हे बघा, आमचं कसलो गणपती तुमका घराकडे जाऊन कळतलो. त्या व्हिडिओत पण तुमका दाखवत होतं नागपंचमीचा, पण दाखवूक ना. त्याच्यावरसून ओळखा कसलो असतलो. घराकडे जाऊन दाखवते, चला. नो डायमंड वर्क सुरू आहे, आतमध्ये गेल्यावर दाखवतो, चला. तुमका सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य युट्यूब चॅनलमध्ये. तर आज गणपती, कोकणचे निसर्ग सौंदर्य चॅनल कडसून तुमका सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं आता गणपती हा आणि आपण आता जातो जाऊचा घराकडे. मग आता रस्तो जरा चांगलो हा म्हणून आम्ही हात सोडलं आणि शेडला पण आमच्या वांगडा पुढे दादा. चला, तुमका दाखवते आज आज काय काय घडतात हा पूर्ण दिवसात, सगळं तुमका ह्या व्हिडिओ बघू गावतला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. ओके, चला मग भेटू घराकडे जाऊन भेटू. आता जरा डायमंड वगैरे वर्क करतले तेव्हा दाखवतो. चला, असं आमचं गणपती हा. हे बघा, आमचं कसलो गणपती तुमका घराकडे जाऊन कळतलो. मी मागच्या व्हिडिओत पण तुमका दाखवत होतं नागपंचमीचा, पण दाखवूक ना. तुमका घराकडे जाऊन दाखवतो. शेतला हॅप्पी. हे बघा, रस्त्याने जाऊया आता आम्ही. जाताना चलत गेलो, आता या गाडीने जातो. ह्याच्यावरसून ओळखा कसलो असतलो. घराकडे जाऊन दाखवते, चला. नो डायमंड वर्क सुरू आहे इकडे, सेजल जांभोटकर पण. आणि फायनली आपल्या गणपतीचा फेस आहे बघा. फोकस वगैरे मित्रांनो लावले आम्ही आता. आले आले. चला, तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर डायमंड वर्क करतायत, आतमध्ये गेल्यावर दाखवतो, चला. मित्रांनो, फायनली हा येला. फोकस लाव मरे. ए, हे बंद कर, थ्री पिन लाव आणि तो सेटअप काय तुम्हाला एकदाच करून दी. ते का नको, ते का नको, थ्री पिन लाव मरे, पेटता. चल सोड, ते का लाय बस तिथे ह्या काढ बोर्ड. हा, ते का लाय, थ्री पिन होती मरे. मित्रांनो, आता जस्ट फोकसचा काय सेटअप करता. ही पेटाक नाही रे, जाय घ्या. ए, काय केलं? थांब जरा. तर मित्रांनो, फायनली 12 तासाच्या कालावधीनंतर गणपती उजेडात येलेलो हा. आता हे आता फोकसचा जयेशने सगळा सेटअप केलेला, लाईटी वगैरे लावून. नाही ना, काय नाही जास्त तिच्या का सगळा जयेश मित्रांनो विचार करता.
लाईट चालू असता.
तर आज मित्रांनो आम्ही जयेशच्या हेका जाऊया गणपतीचं विसर्जन बघू नदीकडे, तेव्हा तुमका दाखवतो. हे नको रे जयेश, चार्जिंग जाऊन मरे वाय. आधीच बघ असं कसं लाईट आणि
घेऊनच जाते, हातात धरते.
ओके, चल तर.
पाणी वाढता काय कमी जाता काय चान्स नाही. आणि जयसान एकदा घराकडे सांगायला टाकलं ना, काय सांगले रे घराकडे, काय सांगलं? पाणी खूप हा फोर व्हीलर पाणी खूप इला फुलार. आणि पाणी बघा, बघा पाणी बघा. जयसन कसं सांगले ना आता बघा. अरे मामी मरे कोण येता ना कोण काय माहित. मित्रांनो, पाणी बघा, एवढाच पाणी हा. आणि जयसन काय सांगले, पाणी खूप इला म्हणा. झाला झाला. मित्रांनो, आता रिक्षा बघूया कशी जाता.
ए बहिणी, पुढे पण जाता गेलो, जाता दिसता.
ह्यो गेलो हा उलोत तो.
हय, तिची गाडी कडे गेली बघ.
मित्रांनो, आता घराकडली सुद्धा स्थिती बघतोय. जयसान सांगले ना खरा, पाणी आता जरा कमी कमी जायत येता. तरी मी ते नाही पाठवते आमच्या वांगडा. मी पण कट्यार जातलं. कट्यावरती पण तुमका गणपती आज सगळे बघूक गावतले, प्लस जयचो पण गणपती बघूक गावतलो. किती रे? Okay okay. आज मम्मी या मरे वांगडा. काय वाटतं तुका, आज पाणी कमी जातला, कमी जातला काय ना?
जाता कमी जातो.
मग तू जातोय का ना? नको जा.
बघ, कमी झाला त्या गुन्ह्याकडे गेला पैसा, त्या मोठ्या रेतीकडे गेला पाणी.
बघा मित्रांनो, पाणी.